नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. श्रीक्षेत्र मांदळी येथील लालगीर स्वामी संजीवन समाधी व ब्रह्मचैतन्य आत्माराम महाराज यांना नतमस्तक होऊन कर्जत तालुका गावभेटी जनसंवाद पदयात्रेस प्रारंभ. jamkhed तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद. कर्जत तालुक्यातून सर्वोत्तम प्रतिसाद मिळणार असल्याचा आमदार प्राध्यापक राम शिंदे यांचा ठाम विश्वास. भूमिपुत्र आमदार प्राध्यापक राम शिंदे यांचा कर्जत jamkhed मतदारसंघात गावभेटी जनसंवाद पदयात्रा दौरा गतिमान असून श्रीक्षेत्र मांदळी येथील लालगीर स्वामी संजीवन समाधी व ब्रह्मचैतन्य आत्माराम बाबाच्या चरणी नतमस्तक होऊन कर्जत तालुक्याच्या जनसंवाद यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. लालगीर स्वामी मठामध्ये चर्चा करताना प्रमुख वक्ते मनोहर रासकर यांनी मार्गदर्शन करून पुढील दौरा सफल व्हावा या हेतूने ट्रस्टचे अध्यक्ष तथा उपसरपंच धनेश गांगर्डे यांनी शुभेच्छा दिल्या आणि समवेत कार्यकारी अधिकारी शिवाजी गांगर्डे, घोडके सर, राजेंद्र गांगर्डे, विजय गांगर्डे, सेवेकरी विनायक भुजबळ आदी पदाधिकाऱ्यांनी आमदार शिंदे यांचा सत्कार केला.
शिंदे साहेब आमदार झाले त्यावेळेस पहिला निधी साहेबांनी या ठिकाणी बाबांच्या मांदळी नगरीमध्ये रस्ता कॉन्क्रीट करण्यामध्ये दिलेला आहे. आता संस्थेच्या अध्यक्षांनी सांगितलं की मांदळी नगरीमध्ये एवढे उपकार कोणाचेच नाहीत की कुठल्याही कामामध्ये फक्त मागणं केलं की ते मागणं पूर्णत्वाला गेलेलं आहे. म्हणून आज कलियुगातील एक महान संत म्हणून बाबांकडे पाहत असताना बाबांचे ते भक्त आहेत आणि बाबांनी दिलेले आशीर्वाद त्रिकालवादी सत्य आहेत. साहेब, या ठिकाणी मी आवर्जून सांगतो की आम्ही 4 दिवसापूर्वी अयोध्येला आमची मांदळी पंचक्रोशीची ट्रिप गेली. त्या ठिकाणी मांदळीच्या लोकांना विशेष करून 5 मिनिटंसुद्धा मंदिरामध्ये प्रवेश नव्हता. अर्धा तास त्या ठिकाणी आरतीसाठी थांबण्याचा योग आला. म्हणून आम्ही त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रालाच मागणी केली की आमच्यासुद्धा रामाला या ठिकाणी आशीर्वाद द्या. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी अयोध्येच्या रामापासून आपल्या रामासाठी गेला. म्हणून साहेबांचा सुद्धा आज योग असा आहे की मांदळीच्या नगरीमधूनच आपण या गाव भेट दौरा करतोय. म्हणून सर्वांच्या वतीनं, पंचक्रोशीच्या वतीनं, गावांच्या वतीनं या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष मी धनेश गांगर्डे यांना विनंती करतो, फक्त एकच सन्मान होईल. या
राम शिंदे साहेब कामानिमित्त गाव भेटीस निमित्त आज मंदिराला भेट दिली, त्याबद्दल मी देवस्थानच्या वतीने त्यांचे असे मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी उत्कृष्ट असं यश मिळो एवढीच मी आत्माराम महाराज चरणी प्रार्थना करतो.
प्रसंगी भाजपा कर्जत तालुकाध्यक्ष शेखर खरमरे यांनी सविस्तर प्रतिक्रिया व्यक्त केली.
ठिकाणी जागृत देवस्थान आहे, संजीवन समाधी आहे आणि त्या समाधीपासून या दौऱ्याची सुरुवात होते आहे. त्याचा आपल्या भेटीचा उद्देशच जनसंवाद यात्रा आहे. संवाद करणं, संवादातून प्रश्न समजतात, प्रश्नातून त्याचा मार्ग निघतो. सातत्यानं आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेब या ठिकाणी या भागासाठी कार्यरत आहेत. आताही वक्त्यांनी भाषणात सांगितलं की या परिसरासाठी भरपूर असा निधी त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे आणि या माध्यमातूनच जनतेशी संवाद साधत आणि जनतेचे प्रश्न, आता ते या ठिकाणचे भूमिपुत्र असल्यामुळं जनतेच्या प्रश्नाचा क्रम आणि जनतेचे प्रश्न हे ऑलरेडी त्यांच्या लक्षात येतात आणि त्या पद्धतीनंच त्यांनी या ठिकाणी कार्यक्रम केलेला आहे, जनतेच्या प्रश्नावरती आवाज उठवलेला आहे. परंतु पुन्हा एकदा 2019च्या नंतर 2024च्या या विधानसभेच्या पूर्वी आपलं जनमानस जाणून घ्यावं, आपल्याशी संवाद साधावा या हेतून ही जनसंवाद यात्रा या ठिकाणी आज या ठिकाणाहून, या पवित्र ठिकाणाहून नारळ वाढवून आपण सुरू करत आहोत. आणि कर्जत तालुक्याच्या किंवा कर्जत जामखेडच्या विधानसभा क्षेत्राची सुरुवात या ठिकाणाहून होते, म्हणून आपण या ठिकाणाहून या जनसंवाद यात्रेची सुरुवात करत आहोत. शक्यतो या जनसंवाद यात्रेमध्ये आपण शक्यतो घरभेटी, काही भूमिपूजन असतील, का विकास कामांची काही लोकार्पण असतील, तर ह्या अशा पद्धतीनं हा कार्यक्रम आहे. त्यामुळे सर्वांनी आपापल्या गावी उपस्थित राहावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
दरम्यान बचाटे वस्ती येथील मंदिराच्या सभामंडपाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी एकलव्य संघटनेचे कर्जत तालुका अध्यक्ष पंढरीनाथ गायकवाड, महिला आघाडीच्या मंगलबाई गायकवाड, माणिक बर्डे, कांताबाई बर्डे, अर्जुन माळी, केशरबाई माळी, विलास माळी, संगीता माळी, संतोष बर्डे, किसन बर्डे, विजय पवार, दीपक बर्डे आदींनी विविध सुविधा आणि विकासात्मक बाबींसाठी निवेदन दिले.
काय सर्व आलेले आहेत. आणि ते फक्त साहेबच बोलू शकतात अशी त्यांनी मला विनंती केली आणि वेळ पण दिला, म्हणून मी आज या ठिकाणी त्यांचं निवेदन साहेबांना विनंती केली या मागण्यांचा विचार साहेबांच्या वतीनं आणि सरकार साहेबांच्या पोहोचवतील आणि ह्या सर्व साहेबांच्या पाठीमागं उभं राहील असं त्यांनी मला आश्वस्त केलेलं आहे.
सर्वांना संबोधित करताना आमदार राम शिंदे यांनी पुढील भूमिका विशद केली.
आणि ही सर्व विस्थापित कुटुंब आहेत, परंतु वर्षानुवर्ष विकासापासून लांब आहेत, तर यांनाही विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी साहेब प्रयत्न करतील.
घ्या बसून.
त्यांनीही साहेबांच्या बरोबर राहावं अशी सर्वांना त्यांनी आश्वासित केलंय.
गावभेट जनसंवाद पदयात्रा मतदारसंघामध्ये आपण गेल्या 24 तारखेला सुरू केली. जामखेड तालुक्यातील सर्व 87 गावामध्ये ही यात्रा जाऊन रात्री जामखेड तालुक्याचा जवळा येथे समारोप झाला. आज कर्जत तालुक्यातील ही मतदारसंघ गावभेट जनसंवाद यात्रा पदयात्रा मांदळी येथे लालगील महाराजांचं दर्शन घेऊन या यात्रेला सुरुवात झालेली आहे. पुढील 8 ते 10 दिवस ही यात्रा सगळ्या गावात जाणार आहे. याची सुरुवात आज आपण इथून करतोय. त्या प्रसंगी माझ्या समवेत उपस्थित असलेले पैलवान प्रवीणदादा घुले, ॲडव्होकेट शिवाजीराव अनभुले, जिल्हा परिषद सदस्य परमवीर पांडुळे, उपसभापती अभय पाटील, सभापती काकासाहेब तापकीर, आपल्या गावचे सरपंच धनेश गांगर्डे, मिरजगावचे सरपंच नितीन खेतमाळस, गांगर्डे मेजर, सुनील काका यादव, दत्ता मुळे, प्रवीण गणेश क्षीरसागर, काका ढेरे, काका धांडे, पप्पू धोदाड, निळकंठ शेळके, स्वप्नील तोरडमल, उपस्थित असलेले आपल्या गावचे मंदिराचे सेवेकरी दिनकर बचाटे, विजय गांगर्डे, राजेंद्र गांगर्डे, संजय पाटील गांगर्डे, संपत भुजबळ, संपत गुलाब गांगर्डे, हरिश्चंद्र गांगर्डे, शिंदे वस्ती, बचाटे वस्ती, भुजबळ वस्ती आणि गांगर्डे वस्ती सगळे ग्रामस्थ, बावडकर सर, गणेश पालवे, नितीन खेतमाळसचं नाव घेतलं, दत्तामुळे PL राहिलेले अजून पहिलाच कार्यक्रम आहे जरा ट्रॅकवर, गोडके, पन्ना बोर्डे, अजून अनिल गदादे, सारंग घोडे सर, धनवागम, उपस्थित सर्वच ग्रामस्थ. खरं तर आपण ही यात्रा पदयात्रा सुरू करण्याचा हेतू हाच आहे की आपण निधी, तुम्ही सांगितलं तर बावडकर सरांनी सांगितलं की आपण निधी देतो, पण लोकांना लक्षातच येत नाही. म्हणजे गेल्या वर्षीचा माझा मांदळीमध्ये गणेश कुठे हा बोर्ड लावला होता 4 कोटी आणि 55 लाखाचा, तर त्याच्यावर विरोधकांनी खूप टीका टिप्पणी केली, निधी आलाच नाही. त्याच्यात वैयक्तिक स्वरूपाच्या पण योजना आहेत, सार्वजनिक स्वरूपाच्या पण योजना आहेत. आणि मग आपलं नेमकं काय अडचण झाली तर आपला लोकांचा नीट संवादच झाला नाही. निधी आला, निधी वापरला.
आणि मग मात्र आपण त्याचा विचार विनिमय केला, आपण प्रचंड कामही उभा केलं, काम उभा केलं, पण आपण निधी दिला, सुविधा उपलब्ध केल्या, मूलभूत सुविधा उपलब्ध केल्या, पण हे सर्व होत असताना आपला लोकांचा संपर्क जरा थोडा दुरावला आणि विरोधकांनी नेमकं तेवढंच साधलं. आणि आता आपला आता उलटा कार्यक्रम झाला, विरोधक वरून हवेतून आहे, आपण जमीन येऊन धरलाय. त्यामुळे पदयात्रा यासाठी काढली की सर्वसामान्य लोकांना भेटता आलं पाहिजे, मी काय केलं हे बी सांगितलं पाहिजे, काय सुरू हे बी बघितलं पाहिजे आणि भविष्यात काय आवश्यकता आहे हे सुद्धा आपल्याला त्याच्यात गेल्यानंतर ग्राउंड लेवलवरून आपल्याला निवेदन देखील प्राप्त होतात. आज आपण ह्या बसाटे वस्तीवरती जालिंदरनाथाच्या मंदिरासाठी 10 लक्ष रुपये दिले. अनेक अशी कामं आहेत की तिथे बोर्डच नाहीत, भूमिपूजन नाही, उद्घाटन नाही, आणि म्हणून त्याची अडचण झाली. आणि म्हणून ही गावभेट जनसंवाद पदयात्रा आपल्याला आज आपल्यामध्ये घेऊन आलोय. थोडा उशीर झालाय निघायला, अनेक गावात पोहोचायचे, कर्जतला देखील कार्यक्रम आहे. आणि म्हणून या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये आपल्याला ही प्रत्येक जिल्हा परिषद गटातील देखील नेते पदाधिकारी माझ्या समवेत उपस्थित आहेत, तालुक्यातील नेते देखील उपस्थित आहेत. आणि म्हणून अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं येणाऱ्या कालखंडामध्ये विधानसभेच्या पूर्वसंध्येला आपण संपूर्ण मतदारसंघामध्ये गावामध्ये गेलं पाहिजे. लाडक्या बहिणी तर कुठे बी जोरातच स्वागत करतायत आणि 1 लाखापेक्षा जास्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा देखील आपण या मतदारसंघामध्ये फायदा दिला. आणि म्हणून या येनकेन प्रकारे सगळ्या विषयावरती त्या माध्यमातून जर चर्चा झाली तर लोकांना देखील दिलासा मिळेल, आपण काय केलं देखील सांगता येईल आणि जनतेमध्ये देखील जाता येईल. त्यामुळं विकासाचा निधी किती आणला आहे हे फार एक 10-12 मुद्दे आहेत, त्याच्यापैकी एक मुद्दा आहे. आणि म्हणून जनतेशी संवाद नीट असला तरच खऱ्या अर्थानं हे होऊ शकतं. प्रचंड असा प्रतिसाद जामखेड तालुक्यामध्ये मिळाला. रात्री 11 वाजता सभा झाली, 4 तासापूर्वी सभा प्लॅन केली आणि 4 ते 5 तासात मला वाटतं नितीन घेतला चालते रात्री तिकडे, तर 4 ते 5 तासामध्येच ती सभा झाली पण आणि चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स मिळाला. मला वाटतं कर्जतमध्ये त्याच्याही पेक्षा जास्त रिस्पॉन्स मिळेल अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आपण सर्वजण सहभागी झालात. पहिलाच कार्यक्रम आहे, चांगलं सभामंडप बांधा. जालिंदरनाथाची लालगीर महाराजांचा आशीर्वाद आपल्याला मिळाला आहे. मी सांगितलं की आता भजन म्हणलं कधी हे असं होत नाही. मी पण खूप महाराजांच्या संदर्भामध्ये ऐकलंय, मला अनेक वेळा मी आल्याच्या नंतर असाच अनुभव आलाय. काही लोकांना खूप वाईट आलाय हे बी ऐकलं मी. मला वाटतं की मी धाकधुकच करत होतो, एंट्री झाल्यावर काय होतं आणि काय नाही. पण आज तर खऱ्या भजन म्हणले, याच्या अगोदर बोलायचे पण भजन पहिल्यांदा मी ऐकलं आज. त्याच्यामुळं आपण सर्वच त्याचे साक्षीदार आहात. आणि मग जास्त का वेळ आणि जास्त न काही बोलता पुढच्या कार्यक्रमासाठी, गाव भेटीसाठी आपल्या सर्वांची रजा घेतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news one या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news, Shrigonda.